नमस्कार मंडळी, आपला नवीन ब्लॉग आलेला आहे. आपण रानातून आलेलो आहे. आता नंतर घरी गेलो होतो मी आणि घरी गेल्यानंतर वडिलांचा फोन आला होता की JCB घेऊन आलेलो आहे, आपल्याला ती जागा क्लीन करायची आहे. त्यामुळे परत मी रानात आलो आणि तुम्ही बघू शकता काम चालू झालेलं आहे. आपले जी रस्ता जिथून बनवायचा आहे तिथून सर्व झाडांना आपण तोडलेली होती अगोदर, ती सर्व क्लीन करायची आहे. आता ती प्रोसेस चालू आहे. आफ्टर आणि बिफोर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजून येईल अगोदर कसं होतं आणि काम पूर्ण झाल्यानंतर कसं दिसतंय. कमेंट करून नक्की सांगा की काम कसं झालंय, तुम्हाला आवडलंय का. हे बघा, आता सर्व झाडं तोडलेली साईडला केलेली आहेत आणि ह्या ओढ्यात म्हणजे छोटा ओढा आहे, त्याच्यात आपल्याला पायपा टाकायच्या आहेत. पायपा टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला मुरुम टाकायचा आहे आणि पूर्ण लेवल करायची आहे. पायपा टाकायचं काम चालू आहे. थोडं ओढ्याच्या साईडला दलदल सारखं आहे, म्हणजे खूप दिवसापासून ते पडलेलं आहे, त्यामुळं ते भरून घेणं खूप गरजेचं आहे. हे बघा, लेवल केल्यानंतर कसं दिसतंय, कमेंट करून नक्की सांगा. दुसऱ्या दिवशी आम्ही डबर आणले आणि डबर टाकताना हा गाडी जी आहे ती अडकलेली आहे, खचलेली आहे. ती कशी आता काढायची समजत नाही. ट्रॅक्टरनं वडायची चालू आहे पण निघत नाही. तुम्ही नक्की कमेंट करा काय करावं लागेल यासाठी. खूप प्रयत्नानंतर गाडी निघालेली आहे आणि आपलं काम पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, आपलं काम पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.